सरकारच्या निधीतून भाजपचा पक्ष मेळावा होत असल्याचा आरोप Anil Deshmukh यांनी केला. Anil Deshmukh आंच्या या गंभीर आरोपानंतर आता भाजपची काय प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. भाजपच्या मेळाव्यासाठी शासकीय निधीचा वापर केला जातो असा गंभीर आरोप Anil Deshmukh यांनी केलेला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री Anil Deshmukh आहे. अनिलजी, आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा तुमच्या मतदारसंघात मेळावा होत आहे, नेमकं तुमचा आरोप काय त्याबद्दल?
नाही, मेळावा त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पारडसिंगा या गावाला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मेळावा होत आहे. भारतीय जनता पार्टीने मेळावा घ्यायचा याच्याबद्दल काही कोणाचं ऑब्जेक्शन असायचा प्रश्न नाही. प्रश्न असा आहे की हा मेळावा घेत असताना शासकीय यंत्रणेचा वापर करण्यात येत आहे. BDO काटोलने एक पत्र पाठवलेलं आहे सर्व गावच्या सचिवांना आणि या पत्रामध्ये त्यांनी म्हटलं आहे की प्रत्येक गावातून 100-100 महिला या ग्रामपंचायतच्या खर्चाने या मेळाव्यासाठी आपण आणल्या पाहिजे, असा पद्धतीचा आदेश BDO Katol यांनी काढलेला आहे. म्हणजे शासकीय यंत्रणेचा वापर करून मेळावा भरवण्याचं काम त्यांनी चालू आहे. हे अतिशय धक्कादायक आहे. भारतीय जनता पार्टीला मेळावा घ्यायचा आहे ते अवश्य मेळावा घेऊ शकतात, पण शासकीय खर्चाने कधी मेळावा कोणत्या पक्षाने कधी घेतला नाही, ते आज इथे घडत आहे.
भाजपचं म्हणणं आहे बचत गटचं, आपलं म्हणणं आहे पक्षाचा मेळावा घेत आहे.
पक्षाचा मेळावा आहे.
तर Anil Deshmukh यांचा आरोप आहे की शासनाच्या निधीतून कुठंतरी भाजप आपल्या पक्षाचा मेळावा घेत आहे, असं कधीही होत नाही आणि उपमुख्यमंत्री स्वतः त्या मेळाव्यामध्ये उपस्थिती लावत आहे, म्हणून Anil Deshmukh यांच्याकडून त्या संदर्भात प्रश्न उपस्थित करण्यात आले. कॅमेरामॅन व्यंकटेश नायडूसह रजत वशिष्ठ, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.